वरील गुन्ह्यातील अपहरित इसम व आरोपीचा शोध घेण्याकरिता मदत करण्याबाबत वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याचं पत्र प्राप्त झालं. सदर गुन्ह्याचं गांभीर्य व आरोपीकडून अपहरित व्यक्तीच्या जीवास असलेला धोका पाहून माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस सदर गुन्ह्यातील अपहरित इसम व आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेश दिला होता. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व स्टाफ यांचं एक पथक तयार करून अपहरित इसम व आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने police head constable Deepak Gaikwad यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे कवठे महांकाळातील अलकुड फाटा येथे संशयितरित्या थांबलेत. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे कवठे महांकाळ येथील अलकुड फाटा येथे जाऊन अलकुड फाटा येथील बंद मका फॅक्टरीच्या आवारात सापळा लावून थांबले असता फॅक्टरीच्या आवारात एक काळ्या रंगाचे स्कॉर्पिओ चारचाकी वाहन थांबलेले दिसले. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सदर ठिकाणी जाऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने पळून जाण्याची संधी न देत गाडीतील इसमांना खाली उतरा असा इशारा केला. दोन इसम खाली उतरले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांचं नाव व गाव विचारलं. त्यांनी त्यांची नावं एक शरद बाळासो गलांडे, वय वर्ष बावीस, राहणार रेल्वे स्टेशनजवळ रांजणी, तालुका कवठे महांकाळ. दोन शंकर दत्तात्रय गिड्डे, वय वर्ष बावीस, राहणार रामपूरवाडी रोड, करौली टी, तालुका कवठे महांकाळ अशी सांगितले. सदर स्कॉर्पिओ गाडीची पाहणी केली असता सदर गाडीच्या पाठीमागील बाजूच्या सीटवर एक इसम घाबरलेल्या अवस्थेत बसलेला दिसला. इसमास खाली उतरवून त्याचं नाव विचारलं असता त्याने त्याचं नाव निहाल सुभाष पवार, वय वर्ष तेवीस, राहणार अंजनाळे, जिल्हा धुळे असे सांगितलं. इसमाकडे चौकशी केली असता त्यानं सांगितलं की शरद गलांडे व शंकर गिड्डे यांनी करंजगव्हाण, जिल्हा धुळे शिवारातून आर्थिक देवाणघेवाणावरून बळजबरीने स्कॉर्पिओ गाडीतून त्याचं अपहरण करून त्याच्या सुटकेसाठी त्याच्या घरच्या लोकांकडे फोनवरून पैशाची मागणी केली. त्यानंतर अपहरित इसम निहाल पवार यास सुरक्षित ताब्यात घेतलं. सदर अपहरित इसमांचा नातेवाईक त्यास ओळखलं असून यावरून वरील नमूद आरोपी हे सदर गुन्ह्यातील असल्याबाबत निष्पन्न झाले. सदर गुन्ह्यातील अपहरित इसम, आरोपी व स्कॉर्पिओ गाडी पुढील तपासाकामी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला असून पुढील तपास वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे, नाशिक ग्रामीण करीत आहेत.